Hello guys, welcome to my new blog. Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्व तुमचं स्वागत आहे. आणि आता आजचा आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे माझी मम्मीने देवीचं कसं करते सर्व आणि जेवण वगैरे कसं बनवलं ते सर्व या ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहिले तुम्हाला बघायला भेटेलच. चला.
सो बघू शकता तुम्ही, फूल टाकले आणि आता कलसाला हे करायला घेतलेलं आहे.
हळद कुंकू लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही आता.
सो फायनली पानं पण लावून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही घटाला. नारळ पण आता लावून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मुकुट घेतलाय लावायला. बघू शकता आता देवीचे वस्त्र घेतलेले आहेत, आता साडी वगैरे लावून घेते मम्मी. सो बघू शकता तुम्ही इथे. सो बघू शकता आता कानातले पण लावून घेतलेले आहेत, मस्त वाटतायत. सो गाईज बघू शकता हे मिनी लक्ष्मी हार घातलेले आहे.
आणि हा ह्या वर्षी आता नवीन लक्ष्मी हार घेतलेला आहे देवीसाठी.
तो बघू शकता आता तो आता घालते मम्मी. गाईज बघू शकता शृंगाराचा मेन दागिना मंगळसूत्र पण घातलेलं आहे देवीला. सो बघू शकता तुम्ही.
ही बघा, ही नथ पण आईसाठी आज ह्या वर्षीच आणलेली आहे.
सो बघू शकता वेअर केलेली आहे आता नथ पण. फायनली हार पण वगैरे घालून घेतलेले आहे, आता बघू शकता तुम्ही.
गाईज, तुम्हाला कसं वाटलं आमचं देवीचं मुकुट वगैरे आणि आता सर्व वेअर केलेली आहे साडी? ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली राहिलेत ना तर कमेंट्स पण करा आणि कसं वाटलं तर लाईक्स पण करा. चला बघू शकता तुम्ही. सो आता बघू शकता तुम्ही गजरा पण घेतलाय घालायला मम्मीनी. किती सुंदर दिसते आई, बघू शकता तुम्ही. आणि फायनली आता घेतलेली आहे मम्मीने वेणी घालायला.
आता बघू शकता चुनरी पण ओढलेली आहे. आणि कशी वाटते कमेंट्स करून नक्की सांगा गाईज. खूप सुंदर दिसते ना. मम्मीने घेतलेला एक पान, एक रुपयाने सुपारी आणि ओटीचं सामान. सो बघू शकता तुम्ही आता ते देवीजवळ ठेवलेलं आहे.
मम्मी थोड्या टायमाने पोथी वाचायला घेणार आहे. सो बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता हे पाण्यामधले लोटस आहेत. सो घेतलेत लावायला, पाण्यामध्ये भेटतात. तुम्हाला समोरून शो करून दाखवते. आता घेतलेली अष्टची फुलं आता देवाजवळ ठेवते. तर इकडे बघू शकता तुम्ही. चला, सो बघू शकता गाईस, फायनली आता सर्व झालेलं आहे तयारी वगैरे. आणि आता मम्मीने घेतलेली आहे पोथी वाचायला. सो बघू शकता तुम्ही, आता अगरबत्ती लावून घेतली मम्मी. थोड्या टायमाने पोथी वाचायला घेतणार आहे. आता काय नैवेद्य ठेवलंय.
गोड नैवेद्यासाठी गाजरचा हलवा केलेला आहे आणि हे पंचामृत करत आहे आता. गुरुवारची कहाणी श्री महालक्ष्मी व्रत. श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मार्गदर्शन. हे व्रत सुख, शांती, धन संपत्ती, श्री लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करवण्याचे आहे. व्रत करण्याचे स्त्री पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावेत. ह्या व्रताला कोणाचीही महिन्याचा शुक्ल पक्षातील पहिला गुरुवारी सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत पूजाविधी करावे. महालक्ष्मी व्रताची कथा व महात्मा वाचावे. अशा प्रकारे आठ गुरुवारी हे व्रत आचरून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तसेच हे व्रत वर्षभराही करता येते.
आता बघू शकता तुम्ही मम्मीने घेतलेली आहे महालक्ष्मी व्रताची कथा वाचायला. सो आता सुरुवात करते.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावे भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होतं. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते.
मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, सुत्ता, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, सुप्ती, दया, दृष्टी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीर समुद्र सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मालोकी सावित्री, कालोकी राधिका, वृंदावनी राजेश्वरी, चंदावनी चंदा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालती, कुंदकवनी कुंदवती, केतकीवनी सुशीला, कंदवनी कंदमाला, राजप्रसादी, राज्यलक्ष्मी, घरोगृही गृहलक्ष्मी अशी विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे.
आले का पहिलं बघू दे. सो आता पोथी वगैरे वाचून झालेली आहे आणि आता थोड्या टायमाने आरतीला सुरुवात करते. सो बघू शकता तुम्ही गाईज. सो चला
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, ते शोभे माळ मुक्ता फळाची, जी देव जे ते मंगळ.
बघू शकता तुम्ही, वाणामध्ये आम्ही आणलेले आहेत फ्लावर्सची क्लिप आणि बघा स्त्रियांसाठी स्त्रिया डिश आणल्यात आणि बघा गजरे आणलेत, फ्रूट पण आहेत. आणि मुली घरामध्ये खात नाही ना, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी पॅकेट्स बनवणार आहे बुंदी शेवचे. सो बघू शकता तुम्ही.
सो बघू शकता आता आमच्या कुवारी मुलींची पूजा करताय, सात जणी आलेले आहेत. सो बघू शकता तुम्ही इकडे मम्मी पूजन करते त्यांचं. ए तुमचं नाव पण सांगा. तुझं नाव काय?
स्वरा.
अनु तुझं नाव?
अनुचं नाव अन्वी सांगितलं.
पूर्ण नाव असं पूर्ण म्हणजे तिचं ग आता लाडाने बोल. तुझं?
वैदही.
अगं नाव सांग.
रिया.
हा आता बोल.
शुभ्रा.
हम्म, तुझं नाव?
निधी.
हम्म. तुझं?
प्रतिभा.
हा. सो बघू शकता वाणामध्ये घेतलेले. हा दे.
आई आई तिला नको, दीदीला नको.
हे घ्या ना.
सात जणीच हे करतात ना, सात जणीच हे करणार.
जाऊ दे, निधीला नाही देत, तिला देते.
अगं ते नाही बोलत ती, पिंक कलरचं तिला पाहिजे ना तुझं.
मग निधीला पिंक कलरचा झाला. हा घे, पिंक कलरचा झालाय तुला, धर.
हात नाही मग हातात राहू दे.
या अरे ठेवला ते साईडला.
ते झोला ठेव साईडला, तांदूळ हातातच ठेव. हा तांदूळ नंतर दे.
हे घे, ते नंतर दे. बाई, हिला फक्त आहे ना, नाही हिला हिला कॅरी बॅग दे. हा
हम्म.
हे टाकणारच ना. चावल डाल, चावल चावल हे चावल डाल.
हा हे वाला डाल.
हा
हा तो बघू शकता मम्मी आता सर्वांच्या पाया पडते.
हा हे बघ घरीच, मी तिला तेच घरी नेऊन सोडा बोललो.
चला फायनली झालेलं आहे. सो बघू शकता आता सर्वजण निघालेली आहेत.
हा म्हणू उतर खाली उतर.
आणि आता सर्व जे झालेलं आहे ना आता ब्लॉग, आता जेवणाला काय काय बनवलं आहे ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहा, मग तुम्हाला बघायला भेटणार आहे.
जेवणाला सुरुवात.
सो चला आता आपण डायरेक्ट जाणार आहे किचनमध्ये. सो बघू शकता तुम्ही, पण कारण जेवणाची तयारी करायची आहे ना, पहिला पूजून घेतला आम्ही सर्व मुलींना आणि नंतर जेवायला सुरुवात करणार आहे. फक्त नैवेद्याचं जेवढं होतं तेवढं मम्मीने करून घेतलं. मी काय बनवायला घेतलं आता?
पुरी.
सो बघू शकता आता मम्मीने पोळी घेतली बनवायला. आता लाटून झाले आणि इकडे बघू शकता तुम्ही आता रेडी झालेले आहेत. इकडे बघू शकता बटाट्याचे कापे आहेत ते तर ते ठेवलेले आहेत.
एक पाणी ते नंतर दाखवणार
शकता गाईज आता मम्मीने घेतलेले आहेत पुऱ्या तळायला. सो अजून काय बनवणार आहे अजून पुढे पुऱ्या झाल्यानंतर?
तुम्हाला, पुढे दाखवणार आहे मी
पुऱ्या झालेल्या आहेत आणि मम्मीने आता काय घेतले मम्मी बनवायला?
बटाट्याची भजी.
सो बघू शकता आता फ्राय करायला टाकलेले आहेत एक एक करून.
आणि पुऱ्या रेडी झाल्या ते दाखवू शकते आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
हे बघा
सो मम्मी आता काय करते नेक्स्ट?
मिरची मिरची फ्राय करतोय.
सो बघू शकता मम्मी मिरची फ्राय करते.
सोनूला तळलेल्या खूप मिरच्या आवडतात ना म्हणून.
बघू शकता फायनली फ्राय झालेले आहेत आणि आता काढून घेते मम्मी. सो बघू शकता तुम्ही आता काय घेतलेलं आहे. सो बघू शकता कलरफुल नळ्या घेतलेले आहेत गाईज.
हे बघ, तीन कलरच्या नळ्या आहेत, त्या नळ्या तळतोय.
आणि शेलो फ्राय केलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
हा बाहेर होता ना, मी दिवाळीला आणलेला, त्याला आतमध्ये घेतला. हा
झालं, दाखवा इकडे दाखवा असं. सो बघू शकता काय काय बनवलंय.
मिरची, नळी आणि बटाटा भाजी,
हां शकता इकडे काय बनवलंय पण.
पनीर पनीरची भाजी,
हा अजून
गाजर हलवा,
हा गाजर हलवा बनवलाय. अजून पुढे
मेथीची भाजी,
हम्म पुढे
भात.
चला. सो बघू शकता आता ना सुवासनांचं वाण द्यायला सुरुवात केलेली आहे. हा
चला.
कुणाची कुणाची भांडणं झाली बाई?
आता मी आलो का स्लो स्लो ती भाऊ देव रे, ती वाडेकरी नाही ना, ती वाडेकरी माहिती गुरुवार नाही पाणी बघायला घातलेली नाही यावर्षी का घाला घाला.
काय नाही
आता बघा आपण देवीला नैवेद्य अर्पण करतोय.
सो बघू शकता तुम्ही मम्मीने घेतलेले नैवेद्य ठेवायला देवीजवळ.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्वजण? सो आता निधीला शेवट मार्गशीर्ष महिन्यात शेवटचा गुरुवार आहे, तो निधीला काय काय गिफ्ट भेटलंय, सो चला बघूया. चला आता तिला मी विचारतो काय काय गिफ्ट भेटले ते. निधी, तुला काय काय गिफ्ट भेटले चल दाखव आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हे बघा, हे आमचे लक्ष्मीचे बुक, हे हे फूल, हे हेअरबँड आणि हे सगळे क्लिप, रबर, पॉकेट आणि हे पाऊच आहेत आणि हे रुमाल.
शो करून दाखव सर्व असे दाखव, म्हणजे असं असं वरती करून दाखव एक एक. हा, दुसरं अजून बेबी क्लिप्स, अजून पिंक कलर
हे माझ्या आईच्या घरी बिल्ला आहे.
बेबी क्लिप्स दोन भेटलेले आहेत, सो बघू शकता.
हे बघा, अजून एक आहे मोठं वालं. हे बघा दोन.
आणि इकडे बघू शकता पाऊंच आहेत, हे छोटे पाऊंच आहेत. आणि इकडे बघू शकता हा पण एक पाऊंच भेटलाय स्कूल साठी. आणि हे हँगी आहे पिन.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सो फायनली गाईज, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करा, लाईक्स पण करा आणि
शेअर पण.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. बाय बाय गाईज आणि thank you so much. काय बोलणार आपल्या युट्यूब फॅमिलीला अजून?
दीदीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लय व्हिडिओ बघा तिचे.